नमस्कार, YD बाबा मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आहे ना कोपरगाव मध्ये आलेलो आहे आणि कोपरगावच्या बस स्टँडच्या शेजारी काही आपल्याला मित्र भेटले जे आता 12वी सायन्सला, ज्या कॉलेजमधून मी पास आउट झालोय SCGM, त्याच कॉलेजचे विद्यार्थी मित्र आहेत. तर आता आपण यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. तर मित्रांनो, आता 12वी सायन्सला आहे, 11वी नंतर I think तुम्ही कोविड बॅचचे असाल, राईट? तो कसा आहे भाऊ, कसं वाटतं भाऊ 12वीला गेल्यावरती? प्रेशर असतं का? ओके ओके, फील वाटतं.
फील वाटतं.
<laughs> Yes yes yes, please. दादा, फील वाटतं तर फील म्हणजे नेमकं काय वाटतं?
वेगळं वाटतं.
वेगळं वेगळं वाटतं.
वेगळं वाटतं.
बर,
खरं सांगायचं तर असं आहे, आम्ही 11वीला अभ्यास केला नाही, मग 12वीला अभ्यासात मन पण लागत नाही.
अभ्यासात मन पण लागत नाही. बरं, मला एक सांगा ना, काय
पास होशील का?
<laughs> अरे महत्वाचा प्रश्न आहे, पास होशील का? काय वाटतं?
मी पास होणार, पास पास व्हायची गॅरंटी.
असं काय विचारतो राव, पास तर 100% होणार आहे.
100% होणार.
येस. अजून एक प्रश्न येतो मनामध्ये की 12वी सायन्स नंतर तुम्ही काय करायचा विचार करताय?
हम्म हम्म.
पोलीस भरती.
तुला पोलीस भरती करायची नाही, 12वी सायन्स नंतर पोलीस भरती करायची. ओके, सो तुला पोलीस भरती करायची आहे. तू कुठला आहेस मित्रा?
रावंदा.
रावंदा, क्या बात आहे. तू?
मी मळेगाव.
मळेगाव. तू?
सांगवी बसा.
सांगवी भुसार. सो पोलीस भरतीसाठी काय काय रिक्वायरमेंट असते, कारण भरपूर जण तुम्हाला बघताय, तुम्ही पण थोडीशी माहिती द्या की त्यांनाही कळेल बुवा की पोलीस भरतीच काय आणि तुला कोणत्या पोझिशन वरती पोलीस भरतीमध्ये जाण्याची इच्छा आहे बुवा?
PSI, IPS, दोन्ही परीक्षा द्यायची, UPSC, हा.
का हवालदार, पोलीस भरती साधी, काय
बोल ना. पोलीस भरती साधी.
काय करणार?
साधी? ओके, त्याच्यासाठी तुझी हाईट वगैरे या सगळ्या गोष्टी बसन?
बस.
बस.
बढिया,
तवर वाढून जाईल का?
एक्झॅक्टली. हा, मुलीच मुलीच, <laughs> पोरी नाही मुली.
मुली रे, पोरी नाही, मुली.
<laughs> बरं, तुझं काय स्वप्न आहे?
ट्रेडिंग.
आ, ट्रेडिंग, शेअर मार्केट करायचंय.
ट्रेडिंग. हा. हा.
का रे बाबा शेअर मार्केट का?
पैसा.
पैसा, क्या बात आहे. सो माझा दुसरा प्रश्न आहे तुला, पैसा म्हणजे काय आहे बाबा तुझ्या भाषेत?
मनी. मनी.
मनी.
Money power.
मनी म्हणजे काय मग?
पॉवर, इज्जत.
पॉवर, इज्जत.
पैसा म्हणजे आमच्या भाषेत पैसा, पैसा पैसा हातात तर दुनिया खिशात असं.
क्या डायलॉग मारा है भाई. आता हा कोणतरी बोललं पॉवर, मग आता मला प्रश्न विचारायचा आहे, वावर है तो पॉवर है या फिर मनी है तो पॉवर है?
मनी आहे तो पॉवर आहे.
ओके, मनी है तो पॉवर है, बढिया. सो शेअर मार्केट साठी काय काय करतोय सध्या, काय शिकतोय,
सध्या 12वी नंतर प्लॅन आहे. आता 12वी पास करायची, मग सुरुवात करायची ट्रेडिंगला.
काय प्लॅन आहे? ट्रेडिंगला सुरुवात करायची. Very nice. मग त्यासाठी काही क्लासेस वगैरे काही?
नाही, अजून काही.
ओके, YD Baba ke bol page वरती जा, फ्री ऑफ कॉस्ट आपण शेअर मार्केट वरती गायडन्स करतोय, सो त्याच्या व्हिडिओज तू बघू शकतोस. ओके, तुला काय करायचंय 12वी नंतर?
माझं खरं स्वप्न क्रिकेटर व्हायचं होतं मला, पण ते पूर्ण नाही झाले म्हणून मग engineer <laughs> म्हणून मी इंजिनिअरिंग फील्डमध्ये जातोय.
Next Vaibhav Suryavanshi is here. <laughs> बढिया. ओके ओके, म्हणून तो आता इंजिनिअरिंग फील्ड मध्ये, इंजिनिअरिंग मध्ये कशात जाणार आहे?
हो, CS.
हे बाबू, परत एक CS चा भेटलाय. बढिया. CS मध्ये का, CSच का करायचंय तुला, रिझन काय?
घरचे पण जास्त फोर्स करताय, मग हो आता.
ओके, मग CS कम्प्युटर सायन्स, कम्प्युटर सायन्स या फील्ड बद्दल तुला अजून काय काय माहिती आहे?
अजून तर 12वी जायची, मग बदलू शकता प्लॅन.
कुठे ऍडमिशन घ्यायचा विचार करतोय?
संजीवनी.
का बरं संजीवनी, का बरं?
प्लेसमेंट वगैरे चांगलं आहे.
प्लेसमेंट चांगलं आहे का?
हा.
ओके. लास्ट इयर किती प्लेसमेंट होता त्यांच्या, काही माहिती देशील का आम्हाला?
हे एवढं नाही माहिती.
मग कशावरून प्लेसमेंट चांगलं आहे?
भरपूर आता सगळे सांगत राहते.
घरचे म्हणताय.
घरचे म्हणते.
वर्षाला दोन तीन राहते.
त्या संजीवनी समजा कोणतंही कॉलेज असेल, तिथे 400-500 पोरं शिकताय, त्याच्यातून वर्षाला 2-3 प्लेसमेंट होत आहे, मग बाकीच्या पोरांचं काय?
सांग.
बॅकआउट.
त्यांनी घरी बसायचं.
घरी बसायचं. मग कम्प्युटर सायन्सला स्कोप कसा आहे मग?
आपल्याला नाही जायचं.
तुला जायचं. भाऊनी आपलं क्लिअर केलंय, भाऊला डायरेक्ट त्यांनी सांगितलंय की नाही बाबा आपल्याला काय करायचंय,
तिकडे
पोलीस
काय घेणं नाही.
पोलीस भरती.
भरतीत.
पोलीस भरती करायची. पण जाऊ चला, काय विषय खोल आहे भाऊंचा, टेन्शन नाही. भाऊ आपलं काय कम्प्युटर सायन्स, सो कम्प्युटर सायन्सच का बरं? AI, ML, IT engineering.
हा विचार करू शकतो मी अजून पण. CS घरचे म्हणताय.
Okay, मग JEE वगैरे देतोयस का?
हा, CET देतोय.
सो सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायची ना, फक्त सीईटीच्या बेसिसवरती तुम्ही डिपेंडंट राहू नका.
जी पण.
तुम्ही JEE पण द्या, JEE mains मध्ये पेपर 1 पेपर 2 पण द्या, कारण लास्ट इयर पर्यंत किंवा तुम्ही सेकंड इयर सॉरी आपलं 12वीची एक्झाम कम्प्लीट होईपर्यंत, एकच मिनिट, 12वीची एक्झाम कम्प्लीट होईपर्यंत तुम्हाला भरपूर सारे वेगवेगळे ऑप्शन येऊ शकतात. काहींच्या मनामध्ये आर्किटेक्चर पण येऊ शकतो. सो त्यामुळे प्लीज या गोष्टींचा विचार करा. सो काय कोपरगाव बद्दल काय स्पेशल सांगाल?
काहीच नाही.
काही कोपरगावमध्ये काही स्पेशल नाही. अरे रवंदाचा ना तू, रवंद्यात काही स्पेशल आहे का?
आम्हाला काही माहितच नाही.
बरं तुझं नाव काय?
साहिल.
आमचा साहिल आहे ना, अख्ख्या कोपरगावमध्ये आणि रवंद्यामध्ये स्पेशल आहे. बढिया, बस विषय खोल. बरं तुझ्यासाठी काय महत्वाचं आहे कोपरगावमध्ये, तुला सगळ्यात जास्त काय आवडतं?
सगळ्यात जास्त काय इथलं नेचर पण भारी.
अरे लाजा वाटू द्या, आपल्या संभाचे पोहे सारखे पोहे कुठे भेटणार आहे का आपल्याला?
नाही नाही.
हा, मस्त आहे संभाजी पोहे.
हा, संभाचे पोहे तर नंबर 1 आहे बॉस. अजून
काय बद्दल सांगू?
संभाचे पोहे खायला नक्की आहे, हे तर मी नक्की सांगेल, कारण मी जेव्हा 11वी 12वीला होतो तेव्हापासून मला आठवतं.
आम्ही खाल्ले.
अजून पण तशीच टेस्ट आहे का?
येस, तशीच.
किती रुपयाला आहे आता संभाचे पोहे?
20 20ला आहे.
20 रुपयाला. ओके, तू काय सांगशील कोपरगावमध्ये काय फेमस आहे? अरे लोक एवढं महाराष्ट्रातून बघताय, आल्यावरती कोपरगावला बघतील ना.
कोपरगाव मध्ये.
कोपरगावच्या बाजूला बेट आहे, ते खूप प्रसिद्ध आहे.
हा.
कोणतं भेट?
बेट
बाबा.
जनार्दन स्वामी
हा.
हा, जनार्दन.
जनार्दन स्वामी महाराजांचं, ओके, मंदिर आणि सरला भेट.
मंदिर, सरला बेट.
अजून
अजून Godavari नदी.
Yes one college, SCJM college.
Godavari नदी, हा SCJM college,
<laughs>
college.
जिथून आमच्यासारखे कॉन्टेंट क्रिएटर काढताय, आमच्यासारखे साहिल सारखे पब्लिक, आपले काय म्हणता येईल Police, हा स्पेशल मधले अगदी पोलीस भरतीचे लोक काढणार आहेत.
Special.
सो डेफिनेटली कोपरगावला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद, thank you भाई.